भारत आणि ऑस्ट्रेलिया यांच्यात चौथा कसोटी सामना सुरू आहे. हा सामना पहिल्याच दिवशी ऑस्ट्रेलियाच्या पारड्यात झुकला आहे. सॅम कोनस्टास आणि उस्मान ख्वाजा जोडीने जबरदस्त सलामी दिली. पहिल्या विकेटसाठी या दोघांनी 89 धावांची भागीदारी केली. असं असताना विराट कोहली आणि तरुण क्रिकेटपटू सॅम कोनस्टासमध्ये वाद पाहायला मिळाला. नेमके काय घडलं आहे तेच आपल्या व्हिडिओतून जाणून घेऊ. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. आपला कसोटीचा पहिलाच सामना खेळणाऱ्या सॅम कोनस्टासने 65 चेंडूत 6 चौकार आणि 2 षटकारांच्या मदतीने 60 धावा केल्या. कोनस्टास जबरदस्त लयीत फलंदाजी करत असताना अशातच विराटने त्याला डिचवण्याचा प्रयत्न केला. जसप्रीत बुमराह संघाचं 11वं षटक टाकण्यासाठी मैदानात आला होता. याच षटकात विराट कोहली आणि सॅम कोनस्टास यांच्यात वाद झाला. कोहली त्याच्या बाजूने जात असताना त्याचा धक्का कोनस्टासला लागला. त्यामुळे कोनस्टास चांगलाच संतापल्याचं दिसलं. त्याला अशी कृती आवडली नाही. त्यानंतर त्याने कोहलीला प्रत्युत्तर दिलं. त्यांच्यातील वाढता वाद पाहता पंचांनी धाव घेतली आणि प्रकरण शांत केलं. मात्र आता या भांडणानंतर या दोन खेळाडूंवर कारवाई केली जाईल का, ते पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. मित्रांनो, अशाच खेळाविषयी बातम्यांसाठी आपले क्रिकेट विश्व चॅनल पाहत रहा.